ताला खोलंद करायला गे हे कुंडाल आधी उच कच आधी त्रिकुटे ती त्रिजू आड त्रिजू हा येतच ना तो छोरी ढोलवार केले समारे उडी शंखनाथ वेलूनाथ भेरीनाथ ब्रजरनाथ चालनाथ येतो मग

काय काही बोकरे स्टेप काही छोकरे तो काही चालेसो भर स्टेप लागी भरण्या तो सीडी लागलायच्या शिकरी एक एवढी असे निरां मुद्रा लावून खेचरी खेचरी काय होत आहे खेचरी खेचेरी चाचेरी वत ले वतम अरे ईश्वर सिंह बापू ठळक पाती खेळ आपले आ सुरता ग मागो भारी चारी मुद्रा खिचो तम सारी ना भी कमळे ती सुरता चर

ये खेचरी भूचरी चाचरी आगोचरी है तरीकी मारा हम उसको पिया भजन त्रिकुटे पर छ भजन त्रिकुटे भजन काही सोपाच काही इस बावा हाँ इसका का इस फुकट से का इस बाटी कोणी नहीं बाटी छह या बार भजन त्रिकुटे पर चावा तांडो सह तांडो का यात्रा सोपाट रस के तुम घर तो तुम मत सावरी नाजो मत करो सावळी की पुढे पिसा फेडलच येसा हा पाचशे पाचशे रेगे चारे गे चरक राहतो चरक चरके माहिती माहिती रस्त्याल हा तू रस काढत राहत हा पुरा नच काढच काय हिम्मत पकडून बोलतो हा पकडत बोलच्या

प्वाप्रियो भजन। प्वाप्रियो भजन। <laughs> ये पहा भर्य भजन या पापे तोले भजुनचं काय ये सवाती काय करो ऐ हागळी करो आणि एके वटेवर टिकली चिकट आणि एके वटेवर गण लगा आणि मंत्रीपुट्सक जी इतरी पोट ही तरी हा सवारती हां सवाती हानी याडी तर कुकुमत

तरफ मिंडी मिंडी तरफ ये तीन डार कल काले दोनों हाँ हाँ <laughs> हाँ <laughs> हाँ हमारे माले पावडा भूषण सिंह थोड़ी के जो <गेच्वों>। इजाली के जो <laughs> तेलस तारीख क्या से लेके तेरे लोग देख रहे कायर वादन कायर चालन कायर भाषण बाबू क्या हाँ हाँ जनक फोन किनो किरो किरो का मणभर दुसरो नारूच मारा भोलक्या दुसरो नारूच हां मार तारीख कटमत कर असे मुंडी ती मांगे सेवाची ऐ अरे भजन बसय न काव मांगे सुमिले मट्टी वा वा न मांगे मिले मोती मांगे सो मिले, मोती वा करेक्ट नाही रे का एक मंत्र पण शकतो घर सन सारखी एक लवारी परत एकच लहारेल सहारेल सर खातोच पण तिथून चोट आली सात चक्र देखलू लागेल आकारेम लावली

चोरे वारो साहिब

मग लंबे हातच वडील डर लागेल जरा सोयी सोयी ती लिहिले त्याच वर एरिया झडपुत वर मग खूप वर काहीच काही कारण करे सात चक्र खोनू लागे ताणी सात चक्र खोल्या कोणी जते ताणी सात चक्र खुल्या कोणी व ते ताला पण खोल्या कोणी ताणी कोणी व ते ताई डोकरी की कोणी जिवती ते मरे मराठी मग काही करोच वेग वो सात चक्र ताला वो ताला खोलन तारी हूँ दो करी की वो तेरे भी करो जो भोकनों में चुकत के रोचे तो जीव मन क्या तेरे भी कुल करन बेको था जीव तैयारी बापिन पूछ रे कोनी लो जीव तैयारी बापिन पार्टी खड़ा रे कोनी लो मरे मराए तेरे भी पूछ रो जुतोरन अन तेरे भी तेरे ने प्याक कहाँ लगे इसका निकलो जुतोरन हाँ करन करो कोनी रे

i <laughs>

મદનથી રાઠોડ રેવાજુન ચાલ ઇન્દુ સંતિ ગયો ધન્યવાદ બેન સમી આશીર્વાદ ચાલુ વિશે ચાલુ વિશે

ここによ

Get <laughs>

ये भजन सुंदर विषय च करत हमार हरिभक्त पराय सचिन महाराज हिंदू संती डफणा वाले ने ग्यार रते है रो सोकट बोले रे तार है तार सोकट हे बा भारत सरीया प्रथम हा तर कोन दिनेच ने उतरय छे रे सोकट हा 20 घालन नी तो गद गद हा कुठे काही निघलो कोणी काही निघो कोणी कोणी हा आणि हे जे कुठं मडच्या कुठंच आहे हळद कुठंच आहे काहीतरी मल चे कुठच गुंडा सुद्धा कुठच आहे एकदा केली नाही कुठे

કંપની ઘરે ફરી દિશા આપે તારી મંત્રી કોની જુઓ